नमस्कार यूट्यूब फॅमिली. आज पाणी आलं नव्हतं आमच्याकडे, म्हणून बघा किती वेळ चर्चा चालली होती ह्या लोकांची. पाय दुखायला लागले तरी उभे होते चर्चा करत. त्याच्यानंतर मग त्याच्यावरनं पोचले मच्छी फ्रायकडे चर्चा. एवढा वेळ हे लोक उभे होते पाण्यासाठी, शेवट आले माझ्यापाशी बसायला. बघा तुम्ही आता शेवटपर्यंत प्लीज. बघितल्याबद्दल धन्यवाद.
हे इकडे ये आदिरा, कुठं गेलेली?
हे बघ, ह्यांचा व्हिडिओ काढते मी गपचूप.
बघ की, बघ कसे करतात ते, त्या भांडतात ते कशा बघ पाण्यासाठी. पाण्यासाठी भांडतात आहे बायका ह्या. हो, मला पहिलं भरू दे, मला पहिलं भरू दे.
आम्ही नाही वापरत.
प्लंबर केला.
नाही
यांची लाईन वेगळीच पाण्याची, जोडली दुसरीकडे. ते आत्ता खोलल्यावर माहिती झालं. आणि पाणी येत नाही ह्यांना. तो पण पाईप फुटलेला.
बाकीचे बरोबर आहे का? आम्ही म्हटलं टायमावर लावणार, टायमावर बंद करणार, पण बाकीचे मग ते सांगायला लागलं. मी डबल सांगून आली फक्त 20 मिनिटं.
का ग पळते आदिरा?
हे जरा जेव्हा खोदलं ना सकाळी, तेव्हा जरा पुढे खोदून बघितलं असतं ना, पण ओलावा दिसलं तेव्हा, म्हणजे तेव्हा लगेच ते होल पडला होता ना. हा, ते खोदलं असतं तर कळलं असतं ना, तो होल दिसला असता.
ह्या अर्धा तास झाला इथं चर्चा करत उभ्या आहेत त्या. त्यांचं पाय कसं दुखत नाही तर चर्चा करताना. ह्याची चर्चा, त्याची चर्चा. बायका बघा अशा असते त्या. अर्धा तास झालं मी बघते इथे बसून, कोणाकोणाचा विषय काढते त्या. कोण पाणी जास्त वापरतं, कोण कमी वापरतंय. आम्हाला मोटर लावून देना.
मी पियतच नाही. मी तर बाहेर गेले कधीच नाही. हिला पण कधी नाही वजन होईल पण
रस्ता आहे तो याय जायचा. लोक येतात जातात, मध्येच उभ्या राहिल्यात तिघी जणी, एक ह्या बाजूला. आता चौथे आले बघा, त्या चौथा नंबर यांचा.
नाही, ते घुशीने चावलं आतमध्ये. नाही, ते त्या साईडला नाही, ह्या साईडला.
ते सांगतात पाण्याचं घुशीनं पाईप चावलेला, तोडलेला. आपली लाईन यांच्या लाईनमधले आहेत हे. इकडं आहे बघा.
आमच्या सासूला सगळं माहिती होतं, सगळं.
हां, ह्यांच्या सासूला सगळं माहिती होतं.
सगळं सगळं तिलाच माहिती होतं, कुठे काय माझ्या सासूला सगळं माहिती होतं. त्याच्यामुळे ह्यांना माहिती आहे, ह्यांना माहिती.
हां, ह्यांना माहिती आहे. बघा रस्त्यातनं माणसं कशी जातात येतात आहे. मागं पण सरकत नाही त्या, तिथंच उभ्या राहून चर्चा करतात आहे. एवढ्या दंग झाले ते चर्चातने.
कुठल्या लाईनीने येते मग.
हा, लागले पाय दुखाय आता बघा. तर एक पाय वर घेतला. तेवढा वेळ उभं राहिल्यावर दुखणारच का नाही पाय? परत तो पाय खाली, परत तो पाय वर. पाय दुखायला लागले तरी हालत नाही ती लोक.
ए
जबाबदारी ना त्याची, कुठे पडलं काय झालं तर. म्हणून ते पैसे बी देत नाही, काहीतरी खाल्लं बिल्लं किंवा प्यायला गेलं म्हणून.
परत आता काय बाहेर गावासारखं बाहेर जाऊन कुठे पाठवणार आहे? काय मुंबईसारखं आहे कुठे घेऊन जाणार
ते
आणि मोठी मुलं.
आणि नंतर पाय तर मग ते आगळ लावून झालं, मीठ मसाला, मग हिरवा मसाला करायचा.
ती हिरवा नसेल तर लाल चटणी
आलं लसूण.
लाल चालतं.
चालते. हिरवा मसाला कशाला?
हा, मग नुसतं लाल तिखट, कोथिंबीर, आलं लसूण आणि
कोथिंबीर आणि आलं लसूण
हा.
थोडीशी एक दुसरी मिरची, म्हणजे असं
मिरची वगैरे असं.
आम्ही तर मिरचीची पावडर, मी तर मिरचीची पावडर आणि हे लावते.
चोळायचा त्याला असं जरा. आणि मग आपल्या रव्यावर किंवा तांदळाच्या पिठावर.
मग त्यात रवा तांदळामध्ये नाही मिरची पावडर वगैरे टाकत.
नाही, मग त्याच्यात नाही टाकायचे.
ते आगरी लोक टाकतात ना त्याच्यात पण आणि ह्याच्यात.
हा, जर ह्याला तुम्ही नाही लावली ना मिरची, तर मग त्याच्यात मसाला टाकायचा.
हा. नाही, श्रुतीला माझ्या त्या आम्ही अशीच टाकून खायचो, पण श्रुतीला पाहिजे असेल ना तर त्याच्यात ती टाकते.
रेसिपी पावतर पोचलं पाण्यापासून.
मी तशी नाही लावते.
नाही, पण ते मच्छीला लावतो ना.
पाण्याची तिथं चर्चा चालली होती.
मीटिंग बसली.
आता मीटिंग बसले, रेसिपी मच्छी फ्राय कोकणी पद्धतीची बघा.
फ्राय कोकणी.
मालवणी पद्धत.